हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्मा's किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर पोळ्यांपासून एकदम हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. आपण याला फोडणीची पोळी असंही म्हणू शकता. हा नाश्ता पौष्टिक तर आहेच, शिवाय चविष्ट सुद्धा आहे. चला तर मग बघूया ही रेसिपी मी कशी बनवली आहे. याच्यासाठी मी दोन पोळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक गाजर, शिमला मिरची, भाजलेले शेंगदाणे, मटार, कांदा, लसूण, राई, जिरा असं सगळं घेतलेलं आहे. एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये कांदा बारीक करून घालणार आहे. तेल गरम होईपर्यंत आपण सगळ्या भाज्याही कापून घेऊया. शिमला मिरची, गाजर हे सगळं छान बारीक कापून घ्यायचं आहे. तेल तापलं की आपण त्याच्यात आधी फोडणी घालायची आहे. त्याच्यासाठी मी राई, जिरा, कढीपत्ता, हिंग आणि अद्रक लसूण मी ठेचून घातलेला आहे आणि मग कांदाही घालायचा आहे आणि कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवत असताना आपण त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालून तेही छान परतवून घ्यायचे आहेत. मग ज्या भाज्या आपण बारीक कापलेल्या आहेत त्यासुद्धा ॲड करून घेणार आहोत. भाज्या छान परतवत असताना आपण एका बाजूला पोळीही सुरीच्या साहाय्याने छान बारीक कापून घेणार आहोत. आणि मग भाज्या परतून झाल्या की आपण त्या सगळ्या अशा एका बाजूला करून मध्ये थोडी जागा करायची, म्हणजे जर एक्सेस ऑइल जे भाज्यांमध्ये असतं ते मध्ये जमा होतं. आणि मग आपण त्याच्यामध्ये हिंग, हळद, लाल मसाला असे बेसिक मसाले जे तुम्हाला आवडतात ते तेलामध्ये गेल्यामुळे त्याचाही छान रंग येईल आणि तेही तेलासोबत छान परतले जातील.
याच्यामध्ये जास्त मसाला घालायची काही गरज लागत नाही, थोड्याशा मसाल्यामध्येही हे खूप चविष्ट लागतं. ह्याच्यामध्ये मी थोडासा किचन किंग मसालाही घातलेला आहे आणि सगळं छान परतून घेणार आहे. मग जी पोळी आपण कापून ठेवल्या होत्या त्याही ॲड करून छान परतून घेणार आहोत. मग ह्याच्यामध्ये मीठही घातलेलं आहे मी, त्याचबरोबर चार दाणे साखरेचे घालायचे, ते टोटली ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर हवे असतील तर घालू शकता. आणि परतवत असताना ह्याच्यामध्ये मी थोडासा चाट मसालाही ॲड केलेला आहे आणि लिंबाचा रसही घालणार आहे. त्याच्यामुळे चटपटीत ही अशी भाज्यांनी परिपूर्ण अशी फोडणीची पोळी आपली बनवून तयार होईल. ही रेसिपी एकदम पौष्टिक तर आहे. जर तुमच्याकडे शिळ्या पोळ्या राहिल्या असतील त्या वापरूनही तुम्ही ही रेसिपी करू शकता, म्हणजे तुमच्या पोळ्याही वाया जाणार नाहीत आणि हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी बनवून तयार होईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much.